Jay Jay raghuveer Samarth. बघा समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. बघा समर्थ म्हणतात की बरेच जण दुसऱ्यावर अवलंबून राहतात. म्हणून समर्थ म्हणतात की काळ वेळ कधी कोणाच्या आयुष्यात कशी येईल हे आपण सांगू शकत नाही, कारण कोणता दिवस आपल्या आयुष्यामध्ये संकटाचा येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. प्रत्येक वेळेस आपल्याला सवय पडलेली असते की आपण पतीवर अवलंबून राहतो, आपल्या मुलांवर अवलंबून राहतो किंवा आईवडिलांवर अवलंबून राहतो किंवा भावावर अवलंबून राहतो. पण समर्थ म्हणतात की आयुष्यामध्ये आपल्या आयुष्यातून कोण एखादी व्यक्ती निघून गेल्यानंतर आपले परत खूप त्रास होतो, आपल्याला परत खूप हाल होतात. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दुसऱ्यावर अवलंबून राहिला त्याचा कार्यभाग सवेची बुडाला असं समर्थ आपल्याला ते सांगतात. बघा समर्थ म्हणतात की लहान बाळ असतं, ज्यावेळेस ते चालायला शिकतं त्यावेळेस त्याचा तोल जातो, त्यामुळे तो आपल्या आईवर अवलंबून असतो किंवा जे कोणी त्याचा हात पकडतंय त्याच्यावर तो अवलंबून असतो आणि त्याच्या आधाराने तो चालायला शिकतो, त्याच्या आधाराने तो भिंतीला धरायला शिकतो आणि त्यांच्याच आधाराने तो व्यवस्थित चालायला शिकतो. पण ज्यावेळेस ते लहान बाळ उत्तमाचं चालतं, ज्यावेळेस त्याला कोणाच्याही आधाराची गरज लागत नाही, त्यावेळेस मात्र तो कोणावरही अवलंबून राहत नाही. तो स्वतः एकटा चालतो, एकटा पळतो, आईच्या नजरचुकीने गेटच्या बाहेर पण जातो. बघा म्हणले समर्थ, तो आईवर अवलंबून नसल्यामुळे तो कुठेही जाऊ शकतो. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. बघा समर्थ म्हणतात की जंगलातला वाघ सुद्धा दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही. ज्यावेळेस त्याला भूक लागते त्यावेळेस शिकार शोधण्यासाठी तो स्वतः बाहेर पडतो, स्वतः धडपडतो आणि स्वतः शिकार शोधतो. बघा म्हणले समर्थ, कुत्रं, मांजर, मुंगी कोणताही प्राणी हा दुसऱ्यावर अवलंबून राहत नाही. ती सगळी प्राणी आपली स्वतःची कामे स्वतः करतात आणि अन्नासाठी स्वतः बाहेर पडतात. आपल्या दोन टाईमच्या जेवणासाठी ते स्वतः बाहेर पडतात, स्वतः धडपड करतात. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. दुसऱ्याच अवलंबून राहिला त्याचा कार्यभाग सवेची बुडवला. समर्थ म्हणतात की आपण नेहमी दुसऱ्यावर अवलंबून राहतो, त्यामुळे आपलं शरीर उत्तमाचं असताना सुद्धा आपण अपंग बनतो. आपण नेहमी दुसऱ्यावर अवलंबून राहतो, त्यामुळे आपलं शरीर उत्तमच असतं, पाय उत्तमाचे असतात, हात उत्तमाचे असते, तरीही आपण अपंग म्हणतो. का तर आपण दुसऱ्यावर अवलंबून राहिलेलो असतो. म्हणून समर्थ म्हणतात की आपली स्वतःची कामे आपल्याला स्वतः करता आली पाहिजेत. आणि जरी आपल्या घरामध्ये आपल्याला मदत करणारे जरी असले तरी आपली स्वतःची कामंही आपण केली पाहिजेत. दुसऱ्यावर अवलंबून कधीही राहू नका, कारण वेळ काळ कधी कोणाच्या आयुष्यात कशी येईल हे आपण सांगू शकत नाही, असं समर्थांनी आपल्याला ते सांगितलं. आणि बघा समर्थ आपल्याला छोटासा असा बोध सांगतात. बघा समर्थ म्हणतात की एका शेतामध्ये एक सुंदर असं झाड होतं आणि त्या झाडावरती एका चिमणीने सुंदर असं घरटं बांधलं होतं आणि त्या चिमणीची पिलं त्या घरट्यामध्ये ती ठेवत होती आणि त्यांना रोज काही अन्न आणून त्या पिल्लांना घालत होती. का तर पिल्लं अजून उडायला त्यांना येत नव्हतं. मग ज्यावेळेस त्या शेतीचा मालक तेथे आला आणि त्याला पूर्णपणे शेती कट करायची होती, जे काही पीक धान्य आलं होतं ते कट करायचं होतं. त्यामुळे त्याने आपल्या मुलाला सांगितलं की तू उद्याच्याला येऊन हे सर्व काही धान्य, शेतीचं धान्य कट कर. त्यावेळेस बघा ती चिमण्याची पिल्लं घाबरली आणि चिमणीला सांगू लागली की आई, आपल्याला धोका आहे. त्या शेतीच्या मालकाने आपल्या मुलाला सांगितलं आहे की सर्व काही पीक काढायचे, इथले आजूबाजूचे सगळे झाडं काढायची. त्यावेळेस आपल्याला इथे राहणं आता अवघड आहे, मुश्किल आहे, आपल्याला धोका आहे. त्यावेळेस ती चिमणी म्हणाली, काही काळजी करू नका, अजून 8 दिवस तर आपल्याला काहीच धोका नाही. त्या मुलांना कळेना की आपली आई एवढ्या आत्मविश्वासाने कसं सांगू शकते की 8 दिवस काहीही धोका नाही, तो तर मालक आज आला होता आणि आपली आई कसं सांगू शकते. त्यावेळेस तरीही ती चिमणीची बाळं गप्प बसली. दुसरा दिवस उजळला, पण त्या मुलानं काही शेतकट करण्यासाठी तो मुलगा आला नाही, पिकं कट करण्यासाठी. मग दुसऱ्या वेळेस तो शेतीचा मालक तेथे आला. त्याने एका कामगाराला सांगितलं. तो कामगारही म्हणाला, ठीक आहे मी येतो. तो कामगारही आला नाही. असं करत करत 3 दिवस झाले, 4 दिवस झाले, 5 दिवस झाले, पण कोणीही आलं नाही. त्यावेळेस मात्र 6व्या दिवशी त्या शेतकऱ्याला राग आला की आपण दुसऱ्यावर अवलंबून राहतोय, त्यामुळेच आपली कामं लवकर होत नाहीत, फास्ट होत नाही. त्या कामासाठी 8 दिवस माझे वाया गेले आणि मी मात्र मुलावर अवलंबून राहिलो, मी मात्र कामगारावर अवलंबून राहिलो, पण त्यांनी मात्र हे काम केलं नाही. आज मलाच समक्ष जाऊन जो काही त्रास होईल तो मला सहन करून मला हे शेतीचं पीक काढावं लागेल आणि मग तिथं दुसरं पीक बी पेरावं लागेल. आणि मग मात्र त्याने 6व्या दिवशी ठरवलं की आपण आता उद्याच्याला हे सगळं कामं ओके करायची. त्यावेळेस मात्र ती चिमणी त्या पिल्लांना म्हणाली, आता आपली वेळ आलेली आहे, येथून निघून जायची. त्यावेळेस त्या पिल्लांनी आपल्या आईला विचारलं, अगं आई, तू कसं काय एवढं विश्वासाने सांगितलंस? त्यावेळेस ती चिमणी म्हणाली, हे बघ, आपण जर दुसऱ्यावर अवलंबून राहिलो तर आपलं काम कधीही होत नाही. तो मालक जो होता शेतीचा, त्याने आपल्या मुलावर अवलंबून राहिला, कामगारांवर अवलंबून राहिला. 8 दिवस त्याने इतरांवर अवलंबून राहिल्यामुळे त्याचं काम मात्र झालं नाही. मग मात्र त्याला राग आला की दिवस तर वाया चालले आहेत, काम तर होत नाही, मग आता आपलं काम हे आपणच केलं पाहिजे. आणि मग मात्र मला विश्वास पटला की आता हे न मनावर घेतलंय, याच्या अर्थी हा काम नक्कीच करणार आणि म्हणूनच आता आपल्याला जायचा दिवस आलेला आहे. आणि मग ती चिमणी आपल्या पिल्लांना घेऊन सुखरूपपणे दुसऱ्या ठिकाणी गेली. बघा म्हणले समर्थ, या बोधातून आपल्याला हे शिकायला मिळतं की दुसऱ्यावर अवलंबून राहिला त्याचा कार्यभाग सवेची बुडाला, त्यामुळे आपलं काम हे आपण आपल्यालाच करता आलं पाहिजे. म्हणून समर्थ म्हणतात म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. आयुष्यामध्ये आज जरी सुख असलं तर उद्या दुःख येऊ शकतं, कारण वेळ काळ कधी कोणाच्या आयुष्यात कधी बदलेल आणि दुःख कधी कोणाच्या आयुष्यात येईल हे आपण सांगू शकत नाही. म्हणून समर्थ म्हणतात की दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. स्वतःची कामे ही स्वतःला करता आलं पाहिजे असं समर्थांनी आपल्याला या बोधातून समजावून सांगितलं. तरी आता आपण येथेच थांबूया. धन्यवाद. जय सद्गुरू.